कुरुंदवाड पोलीस ठाण्यात सेवा बजावत असताना पोलीस नायकाचा मृत्यू. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात सेवा बजावत असताना आज शुक्रवारी पहाटे पोलीस नाईक अरुण बालाजी नागरगोजे, वयवर्ष अडतीस, यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. नागरगोजे हे शुक्रवारी रात्री रात्रपाळी सेवा बजावत होते. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना उपचारासाठी अंकुर हॉस्पिटल इथे नेत असताना वाटेतच त्यांना हृदयविकाराचा मोठा धक्का बसल्याने त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. अरुण नागरगोजे हे लातूर जिल्ह्यातील पाटोदा येथील मूळ रहिवासी असून कुरुंदवाड येथे तीन वर्षापूर्वी कोल्हापूर इथून त्यांची बदली झाली होती. अब्दुललाट विभागात ते कार्यरत होते. त्यांच्या निधनाने कुरुंदवाडसह परिसरात शोककळा पसरली आहे. कर्तव्यदक्ष, प्रामाणिक व अजातशत्रू असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. मनमिळाऊपणा व सुस्वभावामुळे ते कुरुंदवाडमध्ये लोकप्रिय झाले होते. त्यांनी आपल्या पोलीस सेवेच्या माध्यमातून अनेक गुन्ह्यांचा छडा लावला होता. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच कुरुंदवाड व परिसरातील नागरिकांनी अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या मागे आई, पत्नी व दोन मुले असा परिवार आहे.